नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपण एका टरबुजाच्या प्लॉटमध्ये सध्या उभा आहोत. हा प्लॉट जवळपास एक महिना झाला आहे या प्लॉटला. तर हा प्लॉट जवळपास सव्वा दोन एकराचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला लागवडीपासून आज एक महिना जवळपास पस्तीस ते अडोतीस दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि पूर्ण हा जो प्लॉट आहे पूर्ण मल्चिंगच्या खाली आलेला आहे, हे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर याच्यामध्ये आपण याला एकोणीस एकोणीस कंप्लीट केला पहिला डोस. त्यानंतर याला आपण सध्या जेव्हा सेटिंग आता सुरू झाली याची, तर या सेटिंगच्या पिरियडमध्ये आपण पाच दिवसा अगोदर म्हणजे आजची बावीस तारीख आहे, बावीस डिसेंबर, पाच दिवसा अगोदर आपण याच्यावरती एक तुडतुडे, फुलकिडे आणि अळी याच्यासाठी एक स्प्रेइंग घेतलेली आहे. आणि याच्यानंतर आपण आता जोपर्यंत सेटिंग याची कंप्लीट होत नाही, जवळपास या पंधरा ते वीस दिवस या गॅपमध्ये जशी सेटिंग पूर्ण होईल त्यानंतर आपण याला फवारणा करणार आहोत. तरी बघा शेतकरी बंधूंनो, याच्यामध्ये आपण एस पी एम चारशे तीन म्हणजे तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी, त्याच्यासोबत एक अळीचं इमावॅक्टिन घेतलेलं आहे आणि एक चांगलं बुरशीनाशक घेतलेलं आहे. बुरशीनाशक हे गँग म्हणून घेतलेलं आहे फोकस बायोटेकचं. तर त्याच्या ते सुद्धा मी तुम्हाला त्याची माहिती देईल याच्यामध्ये. तर शेतकरी बंधूंनो, त्याचा एक स्प्रेइंग इथं जवळपास चार पाच दिवसापूर्वी झालेला आहे. मी तुम्हाला आता प्रत्यक्ष पूर्ण सविस्तर प्लॉट दाखवतो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा, हा जवळपास सव्वा दोन एकराचा प्लॉट आहे. याच्यामध्ये पूर्ण इथं पिवळे निळे चिकट ट्रॅप लागलेले आहेत. चिकट ट्रॅप याच्यासाठी लावले आहेत की जे तुडतुडे, फुलकिडे, पांढरी माशी आहे, जे मल्चिंगच्या वरती एक जवळपास एक फूट अर्धा फूट उंचीवरती लावलेले आहेत. हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. याच्यामध्ये जे आहे ना, हे जे दिशानिर्देशक आहे, हे पिवळे निक निळे चिकट ट्रॅप, याच्यामध्ये तुम्ही असं समजू शकता की ह्या प्लॉटला जसंही ह्या चिकट पिवळ्या याला कसं आहे थ्रिप्स देव बघा चिपकलेले आहेत आणि पांढरी माशीसुद्धा चिपकलेली आहे. तर हे जसे अटॅक कसा आपल्या शेतात आहे हे समजण्याचं एक दिशानिर्देशक म्हणून हे काम करतं पिवळे आणि निळे. तर ज जेवढे जास्त आपल्या शेतात या पिवळ्या निळ्याला येतील तसं आपण एक ठरवलं पाहिजे की आपल्या शेतात कोणता रोग आहे त्या वेलीवरती, तर त्याचं त्याच्याकडे बघायचं त्या पिवळ्या निळ्या चिकट ट्रॅपकडे आणि एक फवाऱ्याचं नियोजन करायचं. परंतु आता आपण जवळपास हे पाच दिवसापूर्वी फवारणी केलेली आहे आणि याच्यानंतर वीस दिवस आपल्याला याच्यावरती फवारणी कुठलीही घ्यायची नाही. त्याचं कारण असं आहे की आपण आता सध्या आपला प्लॉट हा पूर्ण सेटिंगमध्ये आहे.
सेटिंगमध्ये असल्या कारणानं आपण याच्यावरती फवारणी कुठली घेणार नाही, कारण की मधमाशाचा मधमाशा ज्या आपल्या प्लॉटवर येणार आहेत तर त्यांना कुठल्याही औषधाचा वास नको आहे. जेव्हा जास्त वास येईल तेव्हा मधमाशा आपल्या शेतात येणार नाहीत आणि आपलं तिथं सेटिंग होणार नाही. हे बघा शेतकरी मित्रांनो, हा सुरुवातीपासूनचं जे स्टंप निघालेला आहे, हे बघा इथं हे सेटिंग झालेली आहे. बघा हे एक सेटिंग याला इथं आहे. नंतर हळूहळू पूर्ण सेटिंगवर प्लॉट आहे आणि मल्चिंगच्या खाली जो काही प्लॉट वेली आलेले आहेत ते पूर्णतः एक एक सेटिंग दोन सेटिंग ह्या इथं पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आज आपल्यासोबत या शेताचे मालक श्रीमान मोहनभाऊ आमले. मोहनभाऊ इकडे बघा जरा, काय सांगसाल तुमच्या प्लॉटवर? हा तुमचं पहिलं वर्ष आहे असं मला वाटतं,
हो, पहिलंच वर्ष आहे आमचं.
तर काय आता तुमची प्रतिक्रिया काय आहे तुमच्या प्लॉटवर तुम्ही?
आता तर प्लॉट मस्त दिसते, कारण की थोडेसे डाग पडले होते याच्यावर आठ दिवसाच्या आधी. आता डाग वगैरे काही नाही.
बर, आणि खताचे डोसेस वगैरे सध्या काय चालू आहे?
पंचेचाळीस पंचेचाळीस दिला आता.
हां, यांनी I C L कंपनीचं झिरो पाच पंचेचाळीस पंचेचाळीस आणि आठ पर्सेंट झिंक येतं त्याच्यामध्ये, पाच पंचेचाळीस पाच आणि आठ पर्सेंट झिंक येतं.
पंचेचाळीस. हो
ह्याचा आता या सेटिंगमध्ये ते खत इथं चालू आहे.
हो.
बारा एकसष्ट पहिले सुरुवातीला एकोणीस एकोणीस कंप्लीट झालं आहे फुलं येईपर्यंत.
याच्या अगोदर दिलं.
फुलं आल्यानंतर दोन डोस बारा एकसष्टचे दिले आणि त्यानंतर पाच पंचेचाळीस पाच प्लस आठ पर्सेंट झिंक हे I C एलचं खत इथं सध्या सुरू आहे. आणि बघा उत्तम प्रकारे प्लॉट बसलेला आहे. तरी मोहनभाऊ अजून काही तुम्ही नवीन शेतकऱ्यासाठी सांगू शकता की कसं करायला पाहिजे आपण?
नाही बा, प्लॉट तर एक नंबर दिसते आता, कारण की याच्यावर काही रोगराई दिसत नाही जास्त. एक फवारा झाला आता आपला, चांगला दिसते प्लॉट.
आणि या टरबुजासोबत तुम्ही दुसरं पीक घेतलेलं आहे म्हणतात.
हो, मिरची लावली आम्ही.
हां, मिरची कसा काय?
नऊ तेज नऊ तेज आणि तलवार.
हां,
दहा हजार झाड लावलं जमते. नऊ ते दहा हजार रुपये, दहा दहा हजार झाड लागलं आमचं.
किती एकराचा प्लॉट आहे हा?
हा दोन एकराचा प्लॉट येईन.
दोन एकराच्या प्लॉटमध्ये जवळपास टोटल टरबुजाचे पॅकेट किती लागले?
हे तेरा पाकीट लागले आमचे.
तेरा पॅकेट लागले आणि दहा हजार रोपं हे मिरचीचे लागले.
हो, नऊ तेज आणि तलवार दोन व्हेरायट्या लावल्या आहेत आम्ही.
मिरचीची कोणती व्हरायटी होती? हां, शेतकरी बंधूंनो बघा, नवतेज आणि तलवार यांनी सांगितलं की नवतेज आणि तलवार या दोन मिरचीची इथं लागवड केली. बघा लागवड मी तुम्हाला दाखवतोय आता की एका बाजूला हे टरबूजचे रोपं लावलेले आहेत आणि त्यानंतर हे मिरचीचं रोपं इथं दुसऱ्या बाजूला याचं लागवड केलेली आहे.
हां हां. टरबूज. हो.
तर हे मिरचीचं रोपं आणले होते शेतकरी बंधूंनी आणि टरबूजाचं बियाणं इथं टोपण केलेलं होतं. बघा, असं तुम्हाला वाटणार नाही की एका महिन्याचा प्लॉट आहे ना असा. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा इथला इथला आकर्षक प्लॉट इथं झालेला आहे की आपण एकदम याचा विचारही करू शकत नाही की आपण कसं करायला पाहिजे. नवीन शेतकरी जे बंधू आहेत त्यांना याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवत आहोत की कुठल्याही गोष्टीचं कुठलंही काम करताना आपण योग्यरित्या नियोजन आणि त्या नियोजना नियोजनाव्यतिरिक्त आपण जे काही शेतीमध्ये काम करत असताना जे आपल्याला अडीअडचणी येतात त्याच्यावर मात करून या पद्धतीनं कसा प्लॉट आपला बसला पाहिजे याचाच आपण इथं एक उत्तम उदाहरण म्हणून या शेतामध्ये आपण पाहत आहोत. म्हणजे आता जवळपास तीन महिने लागतील या प्लॉटला पूर्ण निघण्यासाठी. तीन महिन्यानंतर जेव्हा हा प्लॉट हार्वेस्टिंग होईल टरबूजाचा, त्यानंतर तिथं जे सेकंड क्रॉप घेतलेलं आहे मिरचीचं, तर त्या मिरचीच्या पिकापासून आपल्याला आर्थिक उत्पन्न हे चांगल्या पद्धतीनं व्हायला पाहिजे. म्हणजे टरबूजाच्या प्लॉटपासून जे काही आपल्याला मिळकत येईल त्याचा जो काही संपूर्ण खर्च आहे आपला लागवडीपासून निंदण, डवरणी, त्यानंतर नांगरणी, रोटावेटर, मल्चिंग आणि खतं याचा संपूर्ण खर्च हा टरबूज काढून देईल आणि जे आपल्याला जो मिरची आहे ती संपूर्ण नफ्यामध्ये राहील. त्याचं एक उत्तम उदाहरण या शेतामध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, आपण जर नवीन असाल तर श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कुठल्याही टरबूजाबद्दल आपल्याला कुठल्याही अडचणी किंवा काही माहितीची आवश्यकता असल्यास आपण यूट्यूब चॅनलच्या कमेंटमध्ये जाऊन प्रश्न विचारू शकता. त्या प्रश्नाचं पुरेपूर्ण उत्तर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आणि दुसरं असून एक तुम्हाला महत्त्वाची माहिती द्यायची आहे की जेव्हा आपला सेटिंगमध्ये प्लॉट असेल त्यावेळेस पाण्याचं प्रमाण हे कमी करायचं आहे. आणि तशी आता थंडीचे दिवस भरपूर प्रमाणात झालेले आहेत आणि आता जरी थंडी कमी झाली चार पाच दिवसापर्यंत, जवळपास सत्तावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत थंडीचं प्रमाण कमी राहील, त्यानंतर पुन्हा थंडी वाढणार आहे. तर थंडीमध्ये जेवढं पाणी तुम्ही कमी करसाल पिकाला, आपल्या टरबूज, खरबूज, वेलवर्गीय कुठलेही पिकं असो, त्याला जेवढं पाणी कमी करसाल तेवढी त्यांची उंची वाढेल, वेल लांबतील. आणि त्याचा सेटिंगमध्ये जर असतील तर सेटिंगमध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण हे अत्यल्प ठेवा. योग्य वेळी खतासोबतच पाणी द्या, अन्यथा असं कोरं पाणी देऊ नका. कोर जास्त अति पाणी करसाल तर वेलींची उंचीही वाढणार नाही, वेल लांबणार नाही. हा सगळा अडचणीअडचणी येत राहतात. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.